ऐकणार आहोत लघुकथा माई संधरा याविषयी. ही मूळ कथा पंजाबी भाषेमधील असून यात लेखक आहेत बुटा सिंग. तर सुरुवात करूया आपण कथाकथनसाठी. पौषातल्या थंड रात्री माई संधरा शरीरात संधराच्या शरीरात कापरे भरले. तिच्या तोंडातले उरले सुरले दोन तीन दात थंडीने वाजू लागले. तिचे हातपाय थंडगार पडले. या कडाक्याच्या थंडीमुळे तिच्या नाकातोंडातून पाणी गळत होते. ती पुन्हा पुन्हा रस्ता बघण्यासाठी आपले डोळे पुसायची, पण डोळ्यातून गळणारे पाणी काही ती थांबवू शकत नव्हती. थंडी जसजशी वाजत होती तसतशी ती आपल्या पायातले जोडे फरफटत फरफटत भराभर चालायचा प्रयत्न करत होती. पोत्याचा तुकडा भोवती गुंडाळलेला, एका हातात लोखंडाची पाटी आणि एक रिकामी पोती घेऊन आजूबाजूला पाहत ती यार्डात शिरली. यार्डामध्ये स्मशान शांतता होती. कुठूनही आवाज येत नव्हता. शॉय शॉय करणारे यार्ड आज तिला जास्तीच भीतीदायक आणि रिकामे रिकामे वाटत होते. उभ्या असलेल्या गाड्यांच्या सावलीतून चालता चालता ती विचार करीत होती. दिवस उजेडायला आला, पण यार्डातला एकही माणूस दिसत नाही. कुठल्या इंजिनच्या सिटीचा आवाजही ऐकू येत नाही. थंडीने आज सगळ्यांना आपल्या घरातच बंद करून ठेवलंय. घाबरून कोणीही बाहेर तोंडही काढत नाही. ड्युटी करणारे अशा थंडगार रात्री कामचुकारपणा करतात. सरकारचे हे चौकीदार रँडिंग एखाद्या गाद्या असलेल्या गाड्यांमध्ये घोरत पडतात. एवढ्या थंडीत बाहेर हात काढायची कोणाला जरूर पडली आहे? अशा थंडीत कोण विचारतो? सगळ्यांना आपला जीव वाचवायचा आहे. मीच एक कमनशिबी आहे की रात्रंदिवस चैन नाही. गेल्या जन्मीचे भोग समोर येतात. जन्मभर कधी एकही दिवसही स्वस्थ गेला नाही. काम करूनही मेले तेव्हा हे दिवस आले. एकेका कोळशामागे धावत सगळे तारुण्य घालवले. असा विचार करीत माई संधरा रेल्वे लाईन ओलांडून जात होती. विजेच्या प्रकाशात चककणारे रूळ तिला सळसळत जाणाऱ्या सापासारखे दिसत होते. या सळसळणाऱ्या नागिनी तिला कितीतरी वेळ जाऊन पुढे जाऊ द्यायच्या नाहीच आणि मोठ्या कष्टाने तिला पडता पडता ती वाचायची. यार्डामध्ये कोळशे गोळा करता करता माई संधराचे बारा वर्षे होऊन गेले होते.
दिल्ली रेल्वे स्टेशनच्या मैलोगणिक लांब यार्डामध्ये कानाकोपरा तिला माहीत होता. तिला हेही माहीत होती की कोणत्या जागी रुळांचे क्रॉसिंग आहे, कोठे मोठा कट आहे, कोठे छोटा कट आहे, कोठे हौद आहेत व कुठे घाणेरड्या पाण्याचा पाण्याचा खड्डा आहे. तिला हेही माहीत होते की कोळसे उचलायला चौकीदार मागे लागला तर कोळसे कुठे लपवायचे, पळून जाऊन कुठे लपून बसायचे, पकडले गेल्यावर चौकीदाराबरोबर कसे बोलायचे, हवालदारासमोर आला तर त्याच्याबरोबर कसे वागायचे, हे सगळे तिला माहीत होते. म्हणजे ही कथा एक रेल्वे स्टेशनच्या प पटरीच्या इकडे जे कोळसे वगैरे चोरणारे असतात, महिला वर्ग, भंगार वगैरे रेल्वेच्या इथले आजूबाजूचे लोखंडी वगैरे उचलतात, यांची स्टोरी आपल्याला ऐकायला मिळते. संवराने कितीतरी वेळा जीवावर उदार होऊन कोळसा वाचवायचा होता. कोळसे घेऊन ती शटिंग करणाऱ्या इंजिनसमोरून पळून जायची आणि पाठीमागे येणाऱ्याच्या हाती न लागायची. ती नेहमीच म्हणायची, हे पैसे घेणारे लोक किती चांगले असतात. एखाद दुसरा आणा त्यांच्या टाळक्यावर मारला की टोपले भरून कोळसे देतात आणि इंजिनच्या फायरमॅनला दोन आणे दाखवले की शीळगाळात कुठेतरी ढीगभर पेटलेले कोळसे आणून देतो. पण हे इनामदार लोक सर्वात वाईट. त्यांचे पोट कशाने भरत नाही. ते म्हणतात, जे काय तुझ्याकडे आहे ते सगळं जाऊ दे. जर काही जवळच नाही तर रिकाम्या गाडीत येऊन जरा आमचे ऐक, कुत्री हलकट जात. स्वतःला आई बहिणी आहेत की नाही? या राक्षसांना तर मांसच पाहिजे. म्हातारा असू दे नाही तर तरुण असू दे, मांस खाणाऱ्याला काय, त्याला तर आपली तलब पुरी करायची असते. पण त्यांची हाडे कडकडाट त्यांना कळते. पण आता तिच्याकडे कोणी पाहतही नाही. सगळे नुसते चीड करून टाकतात, धक्के मारतात, वाईट साईड बोलतात. विचार करता करता माई संदराने पुन्हा आपले डोळे पुसले. तिला वाटले थंडीमुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्याही जास्तच कडक झाल्या असतील. ती परत विचार करू लागली. असाही एक काळ होता. ती आपल्या तारुण्याला लपवून हिंडायची आणि देवाकडे म्हातारपण मागायची. आग लागली या तारुण्याला, कुठेही उभे सुद्धा राहू देत नाही. पण म्हातारपण त्यापेक्षाही वाईट आहे.
आता सगळं मला जड करतात. लोक म्हणतात, म्हातारडी, पैसा आणि तारुण्य बेशरम असतात. आता जवळ ना पैसा ना तारुण्य. कसल्या जोरावर मी बोलायचे? सगळा पैसा बदलूनचा बुधनच्या आजारपणात गेला. ज्या त्रासातून जरा सुटका झाली होती ते सगळे पुन्हा गळ्यात अडकले. कितीतरी दुःख सहन करून नवऱ्याच्या माघारी बुधनला मोठे केले होते. त्याच्यासाठी किती खस्ता खाल्ल्या. स्वतः स्वतःचे शरीर विकून त्याला नोकरी मिळवून दिली. त्याचे लग्न करून दिले. परमेश्वराने मुलंही दिले. परमेश्वराने मुलंही दिले असे वाटत होते. आता सगळे कष्ट संपले. पण गेल्या जन्माची पापे माझ्यासारख्या दुर्दैवी बाईला सुखाचा श्वास कुठे घेऊन द्यायला बसली. लग्न काय यमाच्या रूपाने उभे राहिले समोर. पोरगं सुकून हाडांचा सापळा उरलाय नुसता. मग संधाराला आपल्या लग्नाची आठवण झाली. तिच्या मनात आले, लग्न ते लग्नच. अगोदर जी जेव्हा बुधनच्या बापासमोर ती आली तेव्हा तिच्या मनात कितीतरी अपेक्षा होत्या. आणि तो बिचारा रात्रंदिवस संधारा संधारा करीत तिच्या मागे असायचा. जेव्हा त्याला त्याची उत्तर रात्रीची ड्युटी लागायची तेव्हा तो तिला एकटीला सोडून नोकरीवर जायचाच नाही. आजारपणाचे निमित्त करून कितीतरी दिवस तो घरच्या बाहेर पडायचाच नाही. आणि म्हणायचा, संधारा तू काळजी करू नकोस, माझ्याजवळ बसून राहा. जेवण्या खाण्याची सोय बाजारातूनच काहीतरी आणून करूया. आपल्याला खूप पगार मिळतोय. आपल्याला कुठे आईबाप आहेत पाच पैसे पाठवायला. होय हो, तरीच सगळ्या शेजारी मला टोचून बोलतात आणि माझी चेष्टा करतात. सासू नाही, नणंद नाही, नवरीच आपली मालकीण. मग दिवसभर कडोसरीला मारून बसतेस. जरा क्वार्टर घेऊन बघ पण जग कुठे आहे. संधारा तू मजा कर. लोकांच्या बोलण्याकडे कधी लक्ष द्यायचे नसते. कोणी सुखाने खात असेल तर लोकांना ते पाहवत नाही. असेच काही आठवण माई संधारा संधाराने निश्वास सोडला. वाऱ्याच्या एका झुळकेने तिच्या विचारांची लत तोडली आणि विजेच्या दिव्यांचा तिच्या डोळ्यांना त्रास होत होता. तिचे पाय आपोआप रेल्वे लाईनना आणि काट्याकुट्यांना ओलांडून जात होते. ती डोक्यावर एक हात ठेवून आपले टोपे आपले जोडे घसटत घाईघाईने चालली होती. चालता चालताना चोरासारखी आजूबाजूला सावध नजर टाक टाकत होती. कधी कधी गाडीच्या सावलीत उभी राहून मागे वळून पाहत होती.
की कोणी पाठलाग तर करत नाही ना? आता कच्च्या कोळशांचे ढीग संधाराला दिसू लागले. विजेच्या दिव्यांच्या प्रकाशात हे मोठमोठे ढीग तिला सोन्या चांदीच्या ढिगासारखे वाटत होते. आता कच्च्या कोळशाचे ढीग संधारीला दिसू लागले. विजेच्या दिव्यांच्या प्रकाशात हे मोठमोठे ढीग तिला सोन्याच्या सोन्या चांदीच्या ढिगांसारखे वाटत होते. त्यातूनच दोन मोठ्या टोपल्या भरून चोरी करून ती बुधनसाठी औषध आणि पो पोरासाठी तांदूळ आणि सासू सासऱ्यांना पोट भरण्यासाठी मक्याचे पीठ आणणार होती. तिला वाटले आजची चांगली संधी आहे. थंडीमुळे तिचे हाडे गोठून गेली तरी हरकत नाही, पण आज ती मध्ये काही विघ्न न येता दोन हेलपाटे करू शकत होती. आज जर कच्च्या कोळशांच्या दोन खेपा टाकल्या तर थंडीचे आणि हे दोन तीन दिवस सुखात जातील. त्याचबरोबर दुपारी तिला अर्धवट जाळलेले कोळसे गोळा करता येतील. राखेतून ढीगभर कोळसे काढले तरी तिला कोण अटकणार होते? विचार करता करता तिला वाटले, बुधन जणू राखेच्या ढिगावरच मोठा झालाय, तसंच त्याचा मुलगाही याच राखेच्या ढिगांवर मोठा होणार आहे. कच्च्या कोळशाचे दोन हेलपाटे म्हणजे घरच्या सगळ्या सगळ्या लोकांचे दोन दिवसाचे जेवण खाण आहे. आज थंडगार रात्री कोणी बाहेर पडणार नाही, हीच वेळ आहे. आज दोन तीन खेपा होऊ शकतील. नत्थेसिंग ड्रायव्हरसुद्धा त्याच्याबरोबर राहायचा. पण शहाच्या समोर आपली बोटे लावण्याची हिंमत नत्थासिंगची होत नव्हती. उलट भाभी भाभी म्हणून त्याचा गळा सुकून जायचा. नत्थासिंग कितीतरी वेळा म्हणायचा, भाभी माझी ऐक, कुर्बान अलीबरोबर निकाह लावून घे. आत्ताच वेळ आहे. हे तारुण्य रूप सदा राहणार नाही बरे. तुझ्या बुधनही मोठा होईल आणि तुझी बेगमही होशील. आता कसले सोयरे सुतक राहिले नाही. आपला ब्राह्मण सोडा आता. वा रे वा नत नत्थासिंग, असे जरा तरी काही लाज धर. समान स्वरूप. छा भाभी, तुझी मर्जी. आता तू गंगट नाव केलेस तर तुला रोजगार मी बसतोस. ही खोटी लोकलाज सोडून दे. तुला कोणी ओळखत नाही. शहाच्या भीतीने लोक काही बोलत नाही. नाहीतर तुझी भीती कोणाला? भाभी लक्षात ठेव, माझे ऐक. नाहीतर आता हातावर हात चोळून बसून तुला पश्चातापाची पाळी येईल.
संधरा निश्वास सोडत जुन्या गोष्टी आठवण आठवण करत होती आणि डोळे पुसत पुसत ती रेल्वे रूळ ओलांडून जात होती. वॉशिंग लाईन ओलांडून जात होती. जात असताना तेव्हा तिचा पाय एका खड्ड्यात पडला. थंडीने गारठलेली माई संधारा तोंडावरच पडली. गुडघ्याला खरचटला आणि गुडघ्याचे हाडे दुखू लागले. लोखंडाचा एक तुकडा हाताला लागला, त्यातून रक्त येऊ लागले. इतके लागले की तिला उभे राहता सुद्धा येईना. तिला वाटले मोठ्यांदा रडावे. तिला वाटले असे जगण्यापेक्षा मेलेले बरे. त्याच्याशिवाय या जगाचे काय अडणार होते, असा विचार करत तिने रेल्वे लाईन ओलांडली. तेवढ्यात एक इंजिन झुकझुक करीत तिच्याजवळूनच गेले. तिला वाटले इंजिन खाली ती आली असती तर बरे झाले असते. संधाराला उठवत नव्हते आणि तिला वाटले की समोर शेकोटी पेटली होती तिथे जाऊन शेकोटीची ऊब घ्यावी. पण त्या शेकोटी शेजारी बसून खोकणाऱ्या म्हाताऱ्याचा आवाज ती चांगलाच ओळखत होती. तिला वाटले ऊब घ्यायला म्हणून ती शेकोटीजवळ गेली तर चिकट म्हातारडा पुन्हा जुने पुराण उकरून काढेल. जरा पुढे गेल्यावर तिला थोडासा प्रकाश दिसला. चौकीदार आपल्या पेटी बांधत गाडीतून बाहेर पडत होते. ते बघून तिचे काळीज लकलकले. सगळी दुःखे उफाळून आली. संधाराला रिकाम्या हाताने येताना पाहून तिची सून जोरमात तिच्यावर तुटून पडली. ही म्हातारी राक्षसीन मरत नाही आणि सोडतही नाही. मोठी आली अब्रूवाली, सगळ्या कुटुंबाला शाप देते. बाहेर जाऊ नका, जेवण करू नका. गेली मोठ्या तडफडीने आल्या आली रिकाम्या हाताने रडत रडतच. हाडे तुटलीच जणू महा महाराणी साहेबांची. शेकोटीजवळ बसून झालंय, आता आली घरी. किती वेळा सांगितले तू तिथे जाऊन मरू नकोस. तुझ्या हातून आता काम होत नाही. घरी बसून तुला तू तुकडं मोड. पण ही ही आई आब्रूवाली मला घराबाहेर पडूच देत नाही. मी काय बत्तासा आहे काय की जो कोणी येईल आणि तोंडात टाकेल मला. आज आता बसा सगळीजण उपाशी. घरात चिमूटभर कणिक नाही. ज्या दिवसापासून या घरी मी आले उपासमारीशिवाय दुसरे काहीही बघितले नाही. म्हणजे आता इथं सून सासूला सासूला सांगती म्हणजे संधाराला. एक स्टोरी संधाराची आपल्याला ऐकायला मिळते इथे. तिचं जीवन कसं होतं, आयुष्य तिचं रेल्वे ट्रॅकवरच गेलं. वरून नवऱ्याची नोकरी होती ती तीसुद्धा गेली, नवराच गेला.
नंतर त्यामुळे तिला कामधंदे नव्हते. मग तिने ते कोळसे रेल्वे ट्रॅकच्या इथले कोळसे ती गोळा करायची, त्याच्यावरती उदरनिर्वाह करायची. मुलाला पण ते तसाच वाढवलं तिने. अशा प्रकारचे कथा आपल्याला ऐकायला मिळते. माई संधारा रडत होती, पण कोणी उत्तर देऊ शकले नव्हते. तिने काही बोलायचा प्रयत्न केला जरी तरी तिची सून जोमा आणखीच संतापून तिच्यावर तुटून पडणार. उद्या सकाळी मी स्वतः जाईन बाई कोळसे आणायला. पोती भरून कोळसे आण आणते की नाही पहा. मन हरामखोर असले की सगळ्यांशी भांडण करायला तोटा, जेवण सोपे आहे. अशा तऱ्हेने सासू सुनांचा दिवस भांडणातच गेला. रात्रभर माई संधारा आपल्या गत आयुष्याबद्दल विचार करत होती आणि रडत होती. तिला लागले लागलेल्याचे दुःख होते. सून जोमा बोलली त्याचे दुःख होते. पोते पांघरून घेऊन मनात म्हणत होती, जोमा किती बेजबाबदार झाली आहेस. या रडातून कोळसे आणले काही सोपे काम नाही हे माहीत नाही तिला. आपले सगळे काही हरवून कुठे दोन टोपल्या कोळसे मिळतात. असेच काहीतरी विचार करता करता तेव्हा माई संधाराला झोप आली. तिची झोप झाली तेव्हा बघते तर जोमा झोपडीच्या आत कुठेही नव्हती. झोपडीत लोखंडी पाटी नव्हती की पोतेही नव्हते. तिचे हृदय धडधडू लागले. कपाळावर थंडगार घामाचे थेंब गोळा झाले. उंबऱ्यावर उभी राहून ती एकटक बघत राहिली. उंबऱ्यावर उभे राहिल्या राहिल्या तिला वाटले होते वादळ वाराने झोपडीला उन्मळून टाकले आहे आणि झोपडीची काडी न काडी सैरावैरा होऊन वाहत चालली आहे. माई संधारा बराच वेळ उंबरठ्यावर उभी राहून बाहेर बघत बसली. लांबून येणारी प्रत्येक आकृती तिला जोमाच वाटली. दिवसभर आला तेव्हा जोमाने कोळशाने भरलेले पोते झोपडीच्या समोर आणून टाकले. सासू सुनेने एकमेकांच्या डोळ्यात बघितले. जोमाचे भरून आलेले डोळे वर नव्हते होत नव्हते. माई संधाराने आपल्या सुनेचे विस्कटलेले केस, भरलेले डोळे आणि फाटलेली कमीज बघितली तेव्हा तिला गच्च गुदमरल्यासारखे झाले. संधाराला वाटले तिची सून कोळसे घेऊन नाही आली तर कुठली तरी लढाई मारून आली, कुठली तरी लढाई मारून आली.
अशा प्रकारे ही कथा होती. त्यांनी कसा संघर्ष करतात जीवनाशी, त्यासाठी त्यांना जगण्यासाठी काय काय करावं लागतं, हा एक भाग त्यामध्ये आलेला आहे. विशेष करून स्त्रियांसाठी जीवन जगणं किती अवघड असतं या कथेतून आपल्याला बघायला मिळतं. तर आपल्याला ही कथा ऐक नक्कीच आवडली असेल. Nashik Nature चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद.